नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. 6 जुलैला आहे आषाढी एकादशी आणि आषाढी एकादशीपासून चातुर्मासाची सुरुवात होते. हा जो संपूर्ण चातुर्मासाचा काळ आहे म्हणजे श्रावण, भाद्रपद, अश्विन आणि कार्तिक हा खूप महत्त्वाचा काळ आहे, अत्यंत पवित्र काळ आहे. देव शयनी एकादशी म्हणजेच आषाढी एकादशीपासून भगवान श्रीहरी विष्णू योगनिद्रेमध्ये जातात आणि कार्तिक एकादशीला म्हणजेच देव उठणी एकादशीला भगवान श्रीहरी विष्णू हे त्यांच्या योगनिद्रेमधून होतात. आणि चातुर्मासाच्या काळामध्ये पृथ्वीचा संपूर्ण कारभार हा शिव यांच्या परिवाराकडे दिलेला असतो. म्हणजे पहिले येतो श्रावण, श्रावण महिन्यामध्ये आपण महादेवांची सेवा उपासना करतो. नंतर येतो भाद्रपद, भाद्रपद महिन्यामध्ये आपण गणपती, महालक्ष्मी, गणपती गौरींची सेवा करतो. त्यानंतर अश्विनमध्ये नवरात्र असते आणि त्यानंतर असते दिवाळी. हा संपूर्ण जो काळ आहे हा अत्यंत पवित्र आहे भगवंत भक्तीसाठी. म्हणजे वर्षभरात ज्या ज्या सेवा उपासना आपल्याकडून होत नाहीत त्या सर्व आपण या 4 महिन्याच्या काळामध्ये करत असतो. त्यामुळे सगळे सणवार देखील आपल्या 4 महिन्याच्या चातुर्मासाच्या काळामध्येच येत असतात. एवढा हा पवित्र काळ आहे. त्यामुळे आषाढी एकादशीच्या निमित्त ज्यांना श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण करायचं असेल त्यांनी शनिवारी दशमी आहे त्या दिवसापासून सुरुवात करावी. म्हणजे दशमीला 7 अध्याय घ्यायचे आहे, 1 ते 7 अध्याय दशमीला घ्यायचे आहे. त्यानंतर एकादशीला 8 ते 14 अध्याय घ्यायचे आहेत आणि त्यानंतर सोमवारी म्हणजेच द्वादशीला 15 ते 21 अध्याय घ्यायचे आहे. याप्रमाणे गजानन विजय ग्रंथाचं पारायण करायचं आहे. ग्रंथाचं पारायण करायला दीड दीड तास लागतो. म्हणजे जे नेहमी करता वाचतात त्यांना दीड दीड तास लागतो. म्हणजे तीनही दिवस तुम्हाला दीड दीड तास लागेल. शेवटच्या दिवशी 1.5 ते 2 तास लागतात, कारण 2 ते 3 अध्याय थोडेसे मोठे आहेत त्यामुळे वेळ लागतो. परंतु जे नेहमी करता वाचतात त्यांना सवय झालेली असल्यामुळे मग पटापट होऊन जाते. आता मी नेहमी करता दशमी, एकादशी, द्वादशीला गजानन विजय ग्रंथाचं पारायण करते, त्यामुळे माझं खूप पटकन पारायण होऊन जाते. परंतु आता नवीन आहेत, नव्याने वाचायचं आहे, शब्दांची ओळख नाही, तेव्हा मग थोडासा वेळ लागू शकतो. परंतु तुमची जर का इच्छा असेल तर मग तुम्ही नक्कीच गजानन विजय ग्रंथाचं पारायण करू शकता. आणि गजानन विजय ग्रंथाचं पारायण आवर्जून करावं, कारण की आषाढी एकादशी आहे, मोठी एकादशी आहे आणि गजानन विजय ग्रंथामध्ये सांगितलंच आहे की दशमी, एकादशी, द्वादशीला जो गजानन विजय ग्रंथाचं पारायण करेल त्याच्या कसल्याही यातना असो, दुःख असो, ते नक्कीच दूर होतील, इच्छापूर्ती होईल. त्यामुळे दशमी, एकादशी, द्वादशीला गजानन विजय ग्रंथाचं पारायण करायला खूप जास्त महत्त्व आहे. तुमची जर का इच्छा असेल तर तुम्ही या आषाढी एकादशीच्या निमित्ताने आवर्जून गजानन विजय ग्रंथाचं पारायण करावं किंवा तुम्ही संकल्पयुक्त देखील सेवा करू शकता. चातुर्मासामध्ये, चातुर्मासाच्या 4 महिन्यामध्ये जेवढ्या एकादशी येतात, म्हणजे 4 महिन्यामध्ये 8 एकादशी येतील शुक्ल पक्षामध्ये आणि कृष्ण पक्षामध्ये, त्यामध्ये तुम्ही संकल्प घेऊन देखील तुम्ही तुमचं पारायण करू शकता श्री गजानन विजय ग्रंथाचं, किंवा तुम्ही 7 गजानन विजय ग्रंथाचं पारायण करेल किंवा 5 गजानन विजय ग्रंथाचं पारायण करेल, या पद्धतीने देखील तुम्ही संकल्प करू शकता. किंवा जी कुठली तरी कृष्ण पक्षातली किंवा शुक्ल पक्षातली जी एकादशी येते त्या एकादशीला पारायण करायचा प्रयत्न करायचा आहे. म्हणजे 4 किंवा 5 पारायण मग तुमचे होऊन जातील. या पद्धतीने देखील तुम्ही श्री गजानन विजय ग्रंथाचं चातुर्मासाच्या काळामध्ये पारायण करू शकता. मुळातच चातुर्मासाच्या काळामध्ये वेगवेगळे व्रत वैकल्य केले जातात, उपासना केली जाते, पारायण केली जातात. त्यामुळे हा जो काळ आहे हा भगवंत भक्तीसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. जरी तुमच्याकडून पारायण करणं नाही झाले तर तुम्ही नामस्मरण करण्याचा प्रयत्न करा किंवा कुठलेही तुम्हाला ग्रंथ वाचायचा असेल तो देखील चातुर्मासाच्या काळामध्ये वाचायला खूप महत्त्व आहे. म्हणजे वर्षभर ज्यांच्याकडून काही सेवा उपासना करणं होत नाही त्यांनी आवर्जून या चातुर्मासाच्या काळामध्ये ग्रंथ वाचण्याचा किंवा भगवंत भक्ती करण्याचा, व्रतवैकल्य करण्याचा प्रयत्न करावा. किंवा तुम्हाला कुठला ग्रंथ वाचायचा असेल तर तुम्ही एक वेळ म्हणजे असा नियम न पाळता तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल त्यावेळेस देखील तुम्ही ग्रंथ वाचू शकता. रोजचे 2 पेजेस, 3 पेजेस तुमच्या मनाने तुम्ही तसा देखील ग्रंथ वाचू शकता. भगवंताला फक्त भक्ती हवी आहे, आपला भोळा भाव हवा आहे. त्यामुळे कुठलेही नियम की आता माझं झालंच पाहिजे किंवा आता वर्किंग आहेत मग अशा वेळी ऑफिसमध्ये समजा काम आहे मग वेळ मिळत नाही मग काय करावं, तर मग तुम्ही अशा पद्धतीने देखील तुम्ही वाचू शकता की रोज 2 ते 3 किंवा 4 पेजेस तुम्ही वाचायचे आणि अशा पद्धतीने देखील तुम्ही कुठलाही ग्रंथ तुम्ही वाचू शकता, त्याला काही अडचण नाही. फक्त आपण बाहेरून आल्याच्या नंतर आपण फ्रेश व्हायचं आणि मग ग्रंथ वाचायला बसायचा. आणि सगळेजण चातुर्मासाच्या काळामध्ये नॉनव्हेज वगैरे सगळं पाळत असतात. चातुर्मासाच्या काळामध्ये नॉनव्हेज वगैरे जे नॉनव्हेज खात असतील ते वर्जच करतात. नॉनव्हेज वगैरे खायचं नाही, बाकी आपण ग्रंथ कधीही वाचला तरीसुद्धा चालतो, त्याला काही अडचण नाही. फ्रेश व्हायचं आणि आपला ग्रंथ वाचायचा. म्हणजे ज्यांना वेळ नाही त्यांच्यासाठी सांगते. आणि ज्यांना वेळ आहे, जे समजा हाऊसवाईफ आहे, आता मुले मोठी आहेत किंवा मुले शाळेत गेली आहेत, मग अशा वेळी तुम्ही तुमचा नियमाने नित्यनियमाने तुम्ही तुमची एक वेळ ठरवायची, सकाळी वाचायचं आहे किंवा दुपारी वाचायचं आहे किंवा संध्याकाळी वाचायचं आहे, त्या पद्धतीने मग तुम्ही तुमचं ग्रंथाचं वाचन करायचं आहे. जे वर्किंग आहे, स्त्री किंवा पुरुष आहेत, ज्यांना गजानन विजय ग्रंथाचं पारायण करायची इच्छा आहे परंतु वेळ नाही, दशमी एकादशी द्वादशीला दीड दीड तास देऊ शकत नाही, 3 दिवसाचं असलं तरीसुद्धा, मग अशा वेळी तुम्ही 21 दिवसाचं पारायण करू शकता. 21 दिवसाचं पारायण करायचं म्हणजे रोज आपल्याला एक अध्याय वाचावं लागेल, म्हणजे 21 अध्याय आहेत गजानन विजय ग्रंथामध्ये, मग 21 दिवसामध्ये आपलं एक पारायण पूर्ण होते. तुम्हाला एक अध्याय वाचण्यासाठी 15 ते 20 मिनिटं लागते. तर अशा पद्धतीने देखील तुम्ही गजानन विजय ग्रंथाचं पारायण करू शकता चातुर्मासाच्या काळामध्ये. मग 4 पारायणं तुमचे होऊन जातील. तुम्ही ही संकल्पयुक्त देखील सेवा करू शकता की 3 पारायण करेल किंवा 4 पारायण करेल, किंवा चातुर्मासाच्या काळामध्ये मी गजानन विजय ग्रंथाचं पारायण करेन, ही सेवा तुम्ही संकल्पयुक्त देखील करू शकता. किंवा श्री गजानन महाराजांची भक्ती म्हणून महाराजांनी भरपूर दिलं आहे, महाराजांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी म्हणून देखील तुम्ही गजानन विजय ग्रंथाचं पारायण हे चातुर्मासाच्या काळामध्ये करू शकता. तुम्हाला दशमी एकादशी द्वादशीला जमलं नाही मग अशा वेळी तुम्ही रोज एक एक अध्याय घ्यायचा आणि त्यानुसार तुम्ही गजानन विजय ग्रंथाचं चातुर्मासाच्या काळामध्ये पारायण करू शकता. म्हणजे मुळातच हा चातुर्मासाच्या काळामध्ये ग्रंथ वाचायला किंवा पारायण करायला किंवा व्रतवैकल्य करायला खूप चांगला काळ आहे. त्यामुळे तुमच्याकडून ज्या ज्या शक्य होतील त्या त्या गोष्टी करायच्या आहेत. म्हणजे आता चातुर्मासाच्या काळामध्ये सगळे सणवार देखील असतात, त्यामुळे आपली घाई देखील असते, लगबग देखील असते. त्यामुळेच मग आपल्याला जे जे शक्य होईल त्या त्या गोष्टी करायच्या, कारण बाकीच्या जबाबदाऱ्या पण भरपूर असतात. आणि ज्यांना समजा आता जे जबाबदारीमधून मुक्त झाले आहेत, वयोवृद्ध आहेत, ते नक्कीच करू शकतात. परंतु आता ज्यांना छोटे मुलं आहेत, स्कूलमध्ये जरी जाणार असले तरीसुद्धा सगळी लगबग स्कूलची वगैरे सगळं सगळं याच वेळी चालू असते. ज्या वर्किंग आहे स्त्री किंवा पुरुष, त्या सगळ्या गोष्टी सणवार आहेत, तर सगळ्या गोष्टी यामध्येच चालू असतात. तर ज्या ज्या शक्य होतील सेवा त्या त्या करायचा प्रयत्न करा, नामस्मरण करण्याचा प्रयत्न करा. नाहीच पारायण झालं तर गजानन विजय ग्रंथाचं तर मग स्तोत्र वाचा, बावन्नी वाचा, गजानन महाराजांचं चालता बोलता नामस्मरण देखील करू शकता, गणगण गणात बोते. पण या चातुर्मासाच्या काळामध्ये तुमच्याकडून वर्षभर काही जरी नाही झालं तरीसुद्धा या चातुर्मासाच्या काळामध्ये आवर्जून श्री गजानन महाराजांची भक्ती करण्याचा प्रयत्न करा, पारायण करायचा प्रयत्न करा, नामस्मरण करायचा प्रयत्न करा. देवाला फक्त आपला भोळा भाव हवा आहे, देवाला अजून काहीच नको. तुम्ही चालता बोलता जरी गजानन महाराजांचं नाव घेतलं गणगण गणात बोते तरीसुद्धा ते एक नाव देखील घेतलं आपण तरीसुद्धा ते कधीच वाया जाणार नाही, ते कधी ना कधी आपल्या आयुष्यामध्ये कामीच पडते. आणि जे आपण पुण्यसंचय जो करत असतो, जो नामस्मरणाचा पुण्यसंचय करत असतो, तो खरंच आयुष्याच्या म्हणजे अडचणीमध्ये आपल्याला नक्कीच कामी पडतो. त्यामुळे जेवढी भगवंत भक्ती होऊ शकेल, जेवढी महाराजांची भक्ती होऊ शकेल, सेवा होऊ शकेल ती आवर्जून करण्याचा प्रयत्न करावा. आणि असं देखील म्हटलं जाते की हा जो संपूर्ण चातुर्मासाचा काळ आहे हा या काळामध्ये दैवी तत्व हे खूप जास्त वाढलेलं असते पृथ्वीवरती. त्यामुळेच तुम्ही बघाल की चातुर्मासाच्या काळामध्ये अनेक अनेक व्रतवैकल्य केले जातात, सेवा केली जाते, पारायण केली जाते. आषाढी एकादशीपासून चातुर्मासाची सुरुवात होते. याच काळामध्ये आपल्या पंढरीची वारी देखील असते, याच काळामध्ये जगन्नाथ रथ यात्रा देखील असते, श्रावण महिना असतो, गौरी गणपती असतात, त्यानंतर नवरात्र येते, त्यानंतर दिवाळी येते. म्हणजे या चातुर्मासाच्या काळामध्येच हे सगळे काही सणवार वगैरे येत असतात. त्यामुळे हा जो एवढा पवित्र काळ आहे तर हा आपण असाच वाया नको घालवायला, त्याचा आपण देखील थोडासा काहीतरी उपयोग करून घ्यावा भगवंत भक्तीमध्ये. मुळातच या चातुर्मासाच्या काळामध्ये वातावरण देखील खूप चांगलं झालेलं असते, फ्रेश झालेलं असते, पाऊस पडलेला असतो, सगळीकडे हिरवळ असते, त्यामुळे आपलं मन देखील अत्यंत प्रफुल्लित प्रसन्न झालेलं असते. त्यामुळे सगळ्या गोष्टी या चातुर्मासाच्या काळामध्ये सणवार वगैरे येतात, तर आपण देखील थोडासा प्रयत्न करावा की भगवंत भक्ती करण्याचा. ज्या ज्या सेवा होतील, गजानन विजय ग्रंथाचं जर का पारायण करणं होत असेल तर गजानन विजय ग्रंथाचं पारायण खरंच करा, कारण महाराजांना आपल्याकडून काहीच नको. महाराज हे भक्तवत्सल आहेत, ते वैराग्याचे सागर आहेत, त्यांना हवी आहे ती फक्त भोळी भक्ती. आणि आपण जेवढ्या भोळ्या भक्तीने महाराजांचं नामस्मरण करू, पारायण करू, महाराज तेवढ्याच आपल्या भोळ्या भक्तीने प्रसन्न होऊन आपल्या जीवनाचं कल्याण करणार आहेत, आपल्या आयुष्यातल्या अडचणी दूर करणार आहेत आणि आपली इच्छापूर्तीही नक्कीच करणार आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.